महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची अवस्था ढवळ्या शेजारी बांधला पवळा वाण नाही पण गुण लागला अशी झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री हे सज्जन आणि चांगले वाटत होते, पण भाषण पाहिल्यानंतर हेच मुख्यमंत्री गुंडांना लाजवेल अशी भाषा बोलत आहेत. मात्र ती त्यांची चूक नसून भाजपमध्ये गुंडांना प्रवेश दिल्याने त्यांना गुंडांची सवय लागली आहे अशी टीका पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केली. ते पिंपरी चिंचवडमध्ये प्रचार सभेत बोलत होते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडाला फेस आणण्याचं काम शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे यांनी केलंय. गुंडांना पाणी प्यावं लागलं असं म्हणत त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर गुंड म्हणून निशाणा साधला.
पर्यंत Pune mahangar palika हे भ्रष्टाचाराचं आगर आहे असं मला वाचायला मिळत होतं. आता तुम्हाला माहिती आहे का राष्ट्रवादीचे लोक भाजपमध्ये का चालले ते? तर भाजपमध्ये चिक्की घोटाळ्यापासून जे मद्यांचे घोटाळे चालले ते घोटाळे करण्यासाठी सगळे राष्ट्रवादीवाले पुन्हा भाजपमध्ये चालले की त्यांना कळलं भाजप आता आपला भाऊ आहे. तुम्हाला माहिती नाही हे लोक काय गेले तिकडे भाजपमध्ये? आणि कोण भाजपवाला सांगतोय की आम्ही गुंड निवडून आणू आणि शिवसेनेच्या अंगावर सोडू, आमचा बाप आला पाहिजे खाली शिवसेनेच्या अंगावर. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो जात, ही शिवसैनिकाची जात, ही शिवसैनिकाची जात. अरे तुमच्या तुम्ही आमच्या अंगावरती गुंड काय सोडणार आहे? किती गुंडांना पाणी पाजले आणि हो हे नवीन माणसं. अहो त्या दिवशी आमचा शिवके हसतोय, शिवके मुख्यमंत्र्याचं भाषण ऐकलं का? राज्याचे मुख्यमंत्री एक सज्जन माणूस आम्ही आम्हाला काल पण वाटत होता, देवेंद्र फडणवीस एक वकील आहे, चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे, तोंडाने चिकना चिकना म्हणजे चांगला आहे, दिसायला चांगला आहे. हे काय तुझं भाषण त्याशी पाहिलं? मला पत्रकार म्हणाले आलं गंधार भाई, अहो गुंडापेक्षा गुंडाला लाजवेल असं भाषण मुख्यमंत्री करायला लागला. म्हटलं ही मुख्यमंत्र्यांची चूक अजिबात नाही, ही त्याची चूक नाही. काय झालंय आता भाजपच्या सगळी मंडळी घे गुंडाला, पकड घे भाजपमध्ये, पकड गुंडाला. आता गुंडाला टाकायला हवं तो कुठं? जेलमध्ये. होम मिनिस्टर कोण आहे? मुख्यमंत्री. गृह खाता कोणाकडे आहे? त्यांच्याकडे. आता गुंडाला जेलमध्ये टाकायच्या ऐवजी आता मुख्यमंत्री उचलतात गुंडाला घेतात सोबत, एक गुंड इकडं, एक गुंड इकडं, एक गुंड पुढं, एक गुंड मागे. आता सगळ्या गुंडामध्ये मुख्यमंत्री. आता आपली म्हण काय, ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या वाण नाही पण गुण लागला. आता सगळ्या गुंडांचा गुंड आहे मुख्यमंत्री. आता आता असं वागलं तर काय? मुंबईमध्ये भाषण पाहिलं मुख्यमंत्र्यांचं, घसा बसला. अहो तोंडाला फेस. माझी बायको म्हणते, विनायक तुला सांगतो, तुझी बायको तिकडे आहे, माझी बायको मुंबईला आहे. माझी बायको म्हणतोय त्याच्या तोंडाला फेस आलाय. मला सभासद म्हटलं, अगं मुख्यमंत्र्यांच्या तोंडाला फेस काढण्याचं काम मुंबईतल्या शिवसैनिकांनी केलं, उद्धवजींनी केलं, उद्धवजींनी केलं.
उद्धवजींनी शेवटी मुख्यमंत्र्याच्या तोंडाला फेस आणला आणि मग मुख्यमंत्र्याला पाणी प्यायला लागलं. हे गुंडांना आम्ही कसं पाणी पाजतो हे मुंबईवाल्यांनी देखील दाखवून दिलं, उद्धवजींनी दाखवून दिलं.
शिवसेना मुख्यमंत्र्यांना त्यांची औकात दाखवून देईल अशी जाहीर टीका रामदास कदम यांनी केली. पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री आले आणि ज्यांनी ज्यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे त्यांना जेलमध्ये टाकणार अशी धमकी देऊन गेले. असं असेल तर मुख्यमंत्री होण्यासाठी शिवसेनेने जो टेकू दिला आहे तो आम्ही काढून घेऊ असा इशारा मुख्यमंत्र्यांना शिवसेनेचे मंत्री रामदास कदम यांनी दिला आहे.
या ठिकाणी एक गोष्ट मला आवर्जून सांगितली गेली की भाई कामगारांची वसाहत आहे, इथं अनेक वर्षापासून इथं घरं बांधलेली आहेत. आम्ही नागपूरला मोर्चे काढले, आम्ही मुंबईच्या विधानसभेवरती मोर्चे काढले, त्यावेळेला गडकरींनी देखील आम्हाला शब्द दिला होता. काल मुख्यमंत्री इथं आले आणि धमकी देऊन गेले की आम्ही ज्यांनी ज्यांनी हे बांधकाम केलंय त्या सगळ्यांना आम्ही जेलमध्ये पाठवू. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब एक लाख लोक घरामध्ये राहतात, एक लाख. शिवसेना त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, एका विटाचा हात लावून देणार नाही, एक एक घर आम्ही तोडून देणार नाही. आणि तुम्ही तसा प्रयत्न केला तर मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसला तर शिवसेनेने टेकू दिलाय म्हणून, शिवसेनेने टेकू दिलाय म्हणून तुम्ही मुख्यमंत्री पदावर बसलाय. इथं आमच्या गरीब माणसाच्या मुळा उठला तर टेकू काढून घेऊ आणि तुम्हाला खाली बसून टाकू, तुमची अवकात तुम्हाला दाखवू, तुमची अवकात तुम्हाला दाखवू. मी मुद्दाम हा इशारा मुख्यमंत्र्याला देतो आहे. nivadnuk झाली की मी बोलतो माझ्या भाषेत काय मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही. तुम्ही चिंता करू नका Pune वाले, निश्चिंत झोपा. तुमच्या पाठीशी उद्धवजी आहे, तुमच्या पाठीशी शिवसेना प्रमुखांच्या.